SANGLI मारुती रोडवर असलेल्या चाफळकर कॉम्प्लेक्समधील बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरात ठेवलेल्या सोन्या चांदीचे दागिने आणि इतर रोख रकमेसह दोन लाख पंचवीस हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी रंजना रमेश भोसले, वय वर्ष साठ, राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रंजना भोसले आपल्या कुटुंबियांसह शहरातील मारुती रोडवर असलेल्या चाफळकर कॉम्प्लेक्समधील पहिल्या मजल्यावर राहतात. मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी त्या कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेल्या होत्या. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घरावर पाळत ठेवून फ्लॅटच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरात असणाऱ्या लोखंडी कपाटात ठेवलेले एक लाख पासष्ट हजार रुपये किमतीचे दागिने आणि साठ हजार रुपये रोख असा एकूण दोन लाख पंचवीस हजारांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास रंजना या घरी परतल्या असता त्यांना घराचं कुलूप तुटल्याचं दिसलं. त्यांनी आत जाऊन पाहिले असता मुद्देमाल लंपास झाला होता. घडलेल्या या घटनेनंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेचे गांभीर्य ओळखून शहर विभागाचे उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी पाहणी करत तपासाच्या सूचना दिल्या. Bureau report, S B N Marathi, Sangli.